बघा मित्रांनो, आपण भूमितीमधला बहुभुजाकृती हा टॉपिक पाहणार आहोत, जे की अत्यंत महत्त्वाचा आहे. mahatet असो च्या mahatet असो, त्यामध्ये यावरती एक ते दोन क्वेश्चन हमखास परीक्षेला विचारले जातात. आता बहुभुजाकृती म्हणजे काय हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. मग बहुभुजाकृती म्हणजे काय, तर तीनपेक्षा जास्त, बघा तीन पेक्षा जास्त बाजू असलेल्या बाजू असलेल्या बंदिस्त आकृतीला बहुभुजाकृती म्हणतात. बंदिस्त असलेल्या आकृतीला काय म्हणतात, तर बहुभुजाकृती म्हणतात. बहुभुजाकृती म्हणतात. ठीक आहे, म्हणजे काय, तर बघा जी आकृती असेल किंवा दिलेली असेल तिला जर तीनपेक्षा जास्त बाजू असेल तर तिला आपण बहुभुजाकृती असे म्हणतो. तर त्यामधले काही महत्त्वाचे पॉईंट पाहणार आहोत, जे की बघा काय दिलेलं असेल तर एन बाजू असलेल्या एका नियमित बहुभुजाकृतीच्या सर्व आंतरकोनाची बेरीज. आता आंतरकोनाची बेरीज जर काढायची असेल, बघा आंतरकोनाची आंतरकोनाची बेरीज जर काढायची असेल तर काय फॉर्म्युला असेल हे लक्षात ठेवावंच लागते. ठीक आहे, तर फॉर्म्युला काय असेल तर बघा एन वजा दोन गुणाकारामध्ये एकशे ऐंशी घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर एका नियमित बहुभुजाकृतीच्या बाह्य कोनाची म्हणजे काय, तर त्याच्या बाह्य कोनाची बेरीज, बाह्य कोनाची बेरीज किती असते, तर मित्रांनो तीनशे साठ डिग्री असते. ठीक आहे, त्या बहुभुजाकृतीच्या बाह्य कोनाची बेरीज किती असते, तीनशे साठ डिग्री. आणि कर्णाची संख्या जर काढायची असेल तर कशाची, कर्णाची संख्या जर काढायची असेल तर काय करणार, कर्णाची संख्या तर काय करायचं बघा मित्रांनो, एन कंसामध्ये एन वजा तीन छेदामध्ये दोन घ्यायचे. ठीक आहे, आंतरकोनाची बेरीज जर विचारलं तर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी घ्यायचं, बाह्य कोनाची बेरीज म्हटलं तर तीनशे साठ डिग्री घ्यायचं आणि कर्णाची संख्या बरोबर एन कंस कंसामध्ये एन वजा तीन भागिले दोन घ्यायचं. ठीक आहे, आता एन म्हणजे काय, तर एन म्हणजे बाजूची संख्या, बाजूची संख्या घ्यायचं. ठीक आहे, आता बघा काही महत्त्वाचे पॉइंट्स पाहणार आहोत. ठीक आहे, तर आता बघा जर सपोज आता बघा या ठिकाणी तुम्हाला मी डायग्राम काढून दाखवतो एक, त्यामध्येच पूर्ण आपलं काय असेल तर बहुभुजाकृती हा टॉपिक असेल. तर बघा अशा पद्धतीचे जर डायग्राम, ठीक आहे, महत्त्वाचा आहे मित्रांनो. बघा बघा मी अशा पद्धतीची एक डायग्राम काढतो. ठीक आहे, आता बघा हे काय आहे, याला बाजू किती आहे, तीनपेक्षा जास्त आहे की नाही, एक दोन तीन चार पाच सहा बाजू आहे. ठीक आहे, तर आता बघा हा एक कोन काढला मी, त्याच्यानंतर बघा ही अशी रेष ओढली, त्याच्यानंतर अशी रेष, त्याच्यानंतर अशी रेष, यावरून तुम्हाला टॉपिकच लक्षात येईल बघा. ठीक आहे, आता बघा काय करायचं आहे. ठीक आहे, आता बघा याला कर्ण किती असेल, मग बघा मी हा कर्ण जोडून घेतो, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हा हा पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा, त्याच्यानंतर हा तिसरा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हा एक कर्ण आला इथून. बघा हे किती कर्ण असेल तर नऊ कर्ण असेल. आता बघा आपण <clears throat> काढूया. आता समजा आंतरकोनाची बेरीज काढायची असेल तर काय करणार बघा, <clears throat> आंतर कोनाची बेरीज. ठीक आहे, काय काढायचे आहे आंतरकोनाची बेरीज. तर मी काय म्हटलं होतं तुम्हाला सुरुवातीला, आंतरकोनाची बेरीज काढत असताना एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी घ्यायची. ठीक आहे, तर आता बघा यामध्ये बाजू किती आहे, मी म्हटलं होतं मला एक दोन तीन चार पाच सहा, सहा बाजू आहे ना, एन म्हणजे बाजूची संख्या, सहा वजा दोन केले आणि गुणाकारामध्ये एकशे ऐंशी घेतलं. सहा वजा दोन केलं तर किती, चार गुणिले एकशे ऐंशी. मग आता यांचा करणार गुणाकार, अठरा चौक बहात्तर, हा शून्य कॅन्सल करून खाली लिहिलं, मग किती आलं आंतरकोनाची बेरीज सातशे वीस. ठीक आहे, आता पूर्ण आंतरकोन बघा हा आंतरकोन आहे, यांची बेरीज किती आली सातशे ऐंशी. मग प्रत्येक कोनाचे आता हा कोन किती मापाचा असेल, हा कोन किती मापाचा असेल, हा कोन, हा कोन आणि हा, हा प्रत्येक कोन किती मापाचा असेल तर कसे ठरवणार, तर प्रत्येक कोनाच्या आपल्या आपल्याला बघा या ठिकाणी काय करावं लागेल, प्रत्येक आंतरकोनाचे माप काय, प्रत्येक अंतरकोणाचे माप काढावे लागेल, बरोबर की नाही? ठीक आहे. तर आता बघा टोटल आंतरकोनाची बेरीज किती काढली होती आपण? सातशे वीस. ठीक आहे. मग बाजू किती आहे? सहा बाजू आहे. मग याला बाजूने भाग द्या, किती येईल मग? बार सकम बहात्तर. किती येईल? हा शून्य कॅन्सल करून खाली लिहिलं, किती आलं? एकशे वीस. म्हणजे प्रत्येक आंतरकोन किती मापाचा असेल? एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस अंश मापाचा असेल, असणार की नाही? ठीक आहे. किती असेल? तर एकशे वीस अंश मापाचा असेल. तर आता बघा बाह्यकोन काढायचा आहे. बाह्यकोनाचं पण मी तुम्हाला सांगितलं होतं, बाह्यकोनाच्या मापाची बेरीज किती असते? टोटल तीनशे साठ असते, असते की नाही? ठीक आहे. मग मी या ठिकाणी लिहून घेऊ बाह्यकोन, बाह्यकोनाच्या मापाची बेरीज किती असते? तीनशे साठ अंश. ओके. मग बाजू किती आहे? बाजूने भाग द्या, सहाने भाग द्यावा लागेल. ओके. बाह्यकोन किती? तीनशे साठ डिग्री. ओके. मग आता प्रत्येक बाह्यकोन म्हणजे प्रत्येकी बाह्यकोन काढायचा आपल्याला, प्रत्येकी बाह्यकोन किती येईल मग? तीनशे साठला सहाने भाग द्यावा लागेल, बरोबर की नाही? मग बाह्यकोनाची बेरीज किती होती? तीनशे साठ. त्याला जर सहाने भाग दिला तर किती येईल? सहा सहा छत्तीस, साठ डिग्री. मग आता हा बाह्यकोन किती मिळाला? साठ डिग्री मिळाला की नाही? प्रत्येक बाह्यकोन किती? साठ डिग्रीचा मिळाला. हा साठ डिग्री, हा साठ डिग्री, हा साठ डिग्री, यांची बेरीज करून बघा तीनशे साठच येणार, येणार की नाही? ठीक आहे. आता कर्णाची संख्या काढायची. कर्ण म्हणजे हा बघा, हे हे कर्ण आतमधली, त्यांची संख्या काढता येईल. मी तुम्हाला प्रत्येकाचं सूत्र सांगितलेलं आहे. कर्णाची संख्या, ओके, कर्णाची संख्या कशा पद्धतीने काढायचं? तर एन एन वजा तीन छेदामध्ये किती? दोन. ओके. आता एन म्हणजे बाजूची संख्या सहा, यांच्या ठिकाणी सहा ठेवावं लागेल ना, बाजूची संख्या भागिले दोन. ओके, सहा. आता सहामधून तीन वजा केलं तर तीन येईल, छेदामध्ये दोन, दोनने सहाला भाग जाते, बे एक बे, बेत्रिका सहा, तीन गुणाकारामध्ये तीन म्हणजे किती येईल? नऊ. कर्णाची संख्या किती मिळाली? नऊ. काढता येईल अशा पद्धतीने. ओके. आता आपण एक्झाम्पल बघूया. ठीक आहे, चालेल ना? बघा मित्रांनो, हे जे एक्झाम्पल आपण घेत आहे हे अतिशय महत्त्वाचे आहे, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे आणि महत्त्वाचाच टॉपिक आपण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे. आता काय दिलेला आहे प्रश्न बघा, एक नंबरचा आहे, एका सुसम बहुभुजाकृतीला आठ बाजू आहेत तर त्याचा प्रत्येक अंतर्कोनाचे माप किती? यापूर्वी सांगितलं होतं अंतर्कोन कशा पद्धतीने काढायचा आहे.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला प्रत्येक आंतरकोनाचं माप काढायचं आहे. मग त्याआधी आपल्याला काय करावं लागेल, प्र पूर्ण आंतरकोनाची बेरीज काढावी लागेल. त्याच्यानंतर प्रत्येक आंतरकोनाचे माप आपल्याला काढता येतील. मग आता बघा काय करणार, आठ बाजू म्हणजेच बाजूसाठी आपण एन घेतो, मग किती आहे, आठ आहे. आता काय करावं लागेल, मग आंतरकोनाची बेरीज काढावी लागेल सुरुवातीला. ओके, आंतरकोनाची काय काढावी लागेल, तर बेरीज काढावी लागेल. ठीक आहे, मग आंतरकोनाच्या बेरीज काढ काढण्याचं सूत्र काय होता, तर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. ओके, आता एनच्या ठिकाणी आपल्याला आठ ठेवावं लागेल, मग आठ वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. आता बघा आठमधून दोन वजा केले तर किती येईल, सहा, गुणाकाराचा गुणाकार एकशे ऐंशीला एकशे ऐंशी. आता यांचा गुणाकार करा, अठरा सके एकशे आठ आणि हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं. आता बघा पूर्ण आंतरकोनाची बेरीज मिळाली किती, एकशे सॉरी एक हजार ऐंशी. आता आपल्याला विचारलं काय, प्रत्येक आंतरकोनाचे माप, बरोबर की नाही. मग या ठिकाणी प्रत्येक आंतरकोनाचे माप काढायचे आहे. ओके, मग आता काय करावं लागेल, पूर्ण आंतरकोनाची बेरीज किती आहे, तर एक हजार ऐंशी. मग बाजूने भाग द्यावा लागेल, तेव्हा प्रत्येकी आपल्याला आंतरकोनाचे माप मिळेल. मग बाजू किती आहे, आठ. मग एक हजार ऐंशीला आठने आपण या ठिकाणी भाग देऊयात. मग आता बघा भाग देताना आठ एक आठ, आठ एक आठ, ठीक आहे, उरले किती, दोन. मग नंतर पुन्हा आठने भाग देऊ, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस. मग उरले किती मित्रांनो, या ठिकाणी उरतील किती, चार उरतील. आता झाले चाळीस, पुन्हा आठने भाग देऊ, आठ एक आठ, आठ पंचे चाळीस, किती येईल, एकशे पस्तीस अंश. म्हणजे प्रत्येक आंतरकोनाचे माप किती मिळाले आपल्याला, एकशे पस्तीस अंश. समजलंय? ठीक आहे, पुढचा प्रॉब्लेम बघूया. बघा काय दिलेला आहे, दुसरा नंबरचा प्रश्न, एका सुसम बहुभुजाकृतीच्या सर्व आंतरकोनाची बेरीज एक हजार चारशे चाळीस आहे, तर त्याच्या बाजू किती. आता आपल्याला बाजू विचारलेला आहे, काढता येईल. बघा काय दिलेलं आहे, बेरीज दिलेलं आहे, पूर्ण आंतरकोनाची बेरीज. म्हणजे या ठिकाणी आपण बेरीज लिहिणार. ठीक आहे, बेरीज लिहिलं. त्याच्यानंतर काय आहे सूत्र, आंतरकोनाच्या बेरजेचं सूत्र आहे ना, यापूर्वीच घेतलं होतं आपण. काय तर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. ओके, बेरीज किती दिलेलं आहे, चौदाशे चाळीस बरोबर एन म्हणजेच बाजूची संख्या काढायचं आहे, एन तर जशाला तसंच राहतील, गुणिले एकशे ऐंशीला एकशे ऐंशी. आता पुढे काय करायचं बघा, आता एकशे ऐंशीने या कंसाला गुणायचं सरळ सरळ. एकशे ऐंशीने सुरुवातीला एनला गुणलं तर एकशे ऐंशी एन येईल, वजाचं साईन आहे वजा लिहिलं, नंतर एकशे ऐंशीचा गुणाकार दोन सोबत करावा लागेल, एकशे ऐंशीची दुप्पट केली तर तीनशे साठ येईल. इथे किती आहे चौदाशे चाळीस जशाला तसे. आता तीनशे साठला इकडे घेऊन येऊ आपण, किती येईल चौदाशे चाळीस. हे बघा इकडे वजामध्ये आहे तीनशे चाळीस, तर इकडे येऊन प्लसमध्ये तीनशे चाळीस होईल, बरोबर एकशे ऐंशी एन जशाला तसे. आता यांची करू बेरीज, सॉरी तीनशे साठ आहे ना, मी तीनशे चाळीस लिहिलं. ओके, आता यांची जर बेरीज केली तर किती येईल मग बघा, शून्य अधिक शून्य केलं तर शून्य येईल, सहा अधिक चार केलं तर दहाशे शून्य, हातचा एक, त्याच्यानंतर बघा चार आणि चार आठ आणि एकाला एक, किती आली बेरीज अठराशे, एकशे ऐंशी एन. आता हे एकशे ऐंशी इकडे भागाकारामध्ये येतील, मग एकशे ऐंशी स एक हजार आठशे आणि हे एकशे ऐंशी कुठे आले भागाकारामध्ये. ओके, आणि एन या ठिकाणी जशाला तसे. आता करूया भागाकाराची प्रोसिजर. बघा एकशे ऐंशी एक एकशे ऐंशी, ओके, हा एक या ठिकाणी लिहिलं, शून्याला शून्य एन, म्हणजे बाजूची संख्या किती आली दहा. क्लिअर आहे? बाजूची संख्या किती मिळाली आपल्याला तर दहा. ओके, ठीक आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, आता पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचे प्रॉब्लेम आपण या ठिकाणी घेत आहोत. तर काय आहे बघा, तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, एका सुसम बहुभुजाकृतीचा प्रत्येक आंतरकोन एकशे वीस अंश आहे तर त्यांच्या बाजू किती? पुन्हा बाजू विचारलेला आहे, पण प्रश्नामध्ये दिलेला प्रत्येकी आंतरकोन, यापूर्वी आंतरकोनाची बेरीज दिली होती, आता प्रत्येकी आंतरकोन दिलेला आहे. मग कशा पद्धतीने सॉल्व करणार हा पण मी एक्झाम्पल या ठिकाणी तुम्हाला सॉल्व करून दाखवणार आहे. आणि यापूर्वी आपण बेसिक बघितलं होतं. आता या ठिकाणी लिहून घेतो मी आंतरकोन. ओके, आंतरकोन बरोबर. ओके, आता काय करणार मग या ठिकाणी बघा, एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी छेदामध्ये काय येईल बाजूची संख्या एन. ठीक आहे, मग प्रत्येकी आंतरकोन किती दिलेला आहे बघा प्रश्नामध्ये एकशे वीस, मग या ठिकाणी एकशे वीस लिहावं लागेल बरोबर.
एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी भागाकारामध्ये एन. आता हा एन इकडे आपण गुणाकारामध्ये घेऊन जाऊ, म्हणजे काय होईल एकशे वीस एन बरोबर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी. आता एकशे ऐंशीचा गुणाकार या कंसासोबत करू सुरुवातीला, मग काय होईल बघा, एकशे वीस एन बरोबर या एकशे ऐंशीचा गुणाकार एन सोबत केला तर किती येईल एकशे ऐंशी एन. ओके, वजाचं साईन आहे, वजा लिहिलं, एकशे ऐंशीची या ठिकाणी दुप्पट करा तीनशे साठ. आता काय करू, एनचे टर्म एका साईडला घेऊन जाऊ, ठीक आहे, आणि तीनशे साठ म्हणजे अंक दुसऱ्या साईडला, सरळ आपण तीनशे साठला या ठिकाणी घेऊन जाऊ. तीनशे साठ अधिकमध्ये होईल, इकडे वजामध्ये आहे तर बरोबरच्या या साईडला प्लसमध्ये होईल. हे एकशे ऐंशी या ठिकाणी जशाला तसे एकशे ऐंशी एन. बघा या ठिकाणी एकशे वीस अधिकमध्ये आहे, याला इकडे घेऊन गेलो तर काय होईल वजा एकशे वीस एन. आता काय करणार मग तीनशे साठ बरोबर एकशे ऐंशीतून एकशे वीस वजा केले तर किती येईल साठ एन येईल. ओके, आता काय करायचं मग हे साठ तीनशे साठच्या भागाकारामध्ये भागाकारामध्येच येईल ना, ठीक आहे, बरोबर. या ठिकाणी काय राहतील फक्त एन राहतील. आता काय करू भागाकाराची प्रोसिजर बघा, हा शून्य हा शून्य कॅन्सल, सहाने भाग दिले तर सहा सहा छत्तीस, सहा बरोबर एन. म्हणजे काय मिळालं आपल्याला बाजूंची संख्या मिळाली ना. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं एन म्हणजे बाजूची संख्या, बाजू कंसामध्ये एन बरोबर सहा. आला आन्सर? अवघड आहे का? काहीच नाही. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, महत्त्वाचे आहे. पूर्ण जेवढे प्र क्वेश्चन घेतले आपण सर्वचे सर्व महत्त्वाचे आहे आणि दोन मार्कासाठी तर हमखास परीक्षेला प्रश्न विचारले जातातच. ठीक आहे, त्यासाठी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. तर काय दिलेलं आहे बघा, एका सुसम बहुभुजाकृतीच्या प्रत्येक बाह्य कोन पंचेचाळीस डिग्री आहे तर त्याच्या बाजू किती. आता बघा बाह्य कोनाची डिग्री दिलेला आहे. ठीक आहे, मग आपण या ठिकाणी बघितलंच होतं. ओके, आता बाह्य कोन मग कशा पद्धतीने काढतो आपण, बाह्य कोन हे किती अंशाचा असतो, त्यांची बेरीज किती असते तीनशे साठ डिग्री, सांगितलं होतं की नाही. ठीक आहे, बाह्य कोनाची बेरीज किती असते तीनशे साठ डिग्री. मग आपल्याला विचारलं काय बाजूची संख्या, मग कशा पद्धतीने काढणार तर बघा बाह्य कोन बाह्य कोन बरोबर तीनशे साठ आणि पंचेचाळीस डिग्रीने भाग देणार. ओके, हा एक म्हणजे प्रत्येकी अँगल आहे ना, एका कोनाची माप आहे, एका कोनाची माप आहे. मग संपूर्ण म्हणजे जसे की तीनशे साठ हे पूर्ण कोनाची बेरीज आहे, त्याला जर एका कोनाने भाग दिला तर आपल्याला बाजूची संख्या मिळेल सरळ सरळ. ओके, पंचेचाळीसनं जर तीनशे साठला भाग दिला मित्रांनो तर आठने भाग जाईल. ओके, मग किती बाजू मिळाली तर आठ बाजू मिळाली. मग किती बाजू असेल तर ते आठ बाजू असेल. ओके, क्लिअर आहे सर्वांना? मग अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेला हमखास विचारले जातात, तर यावरती प्रॅक्टिस करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, जर प्रॅक्टिस केलं नाही तर सोपे क्वेश्चन पण आपल्याला अवघड जातात, त्यासाठी प्रॅक्टिस करा आणि चांगले मार्क मिळवा. ठीक आहे, बघा बघा पुन्हा एकदा मी तुम्हाला या ठिकाणी रिवाईज करून देतो. बघा अशी डायग्राम आहे सपोज. ओके, आंतरकोनाची बेरीज जर काढायची असेल तर आपण काय फॉर्म्युला घेणार, तर कंसामध्ये एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी, म्हणजे आंतरकोनाची बेरीज काढण्याचं आपल्याला या ठिकाणी सूत्र मिळेल. त्याच्यानंतर आंतरकोनाचे माप म्हणजे प्रत्येकी म्हणजे एका आंतरकोनाचे माप या आकृतीच्या आतमधील कोनाचे माप जर काढायचे असेल तर पूर्ण कोनाच्या मापाची बेरीज भागिले बाजूंची संख्या घ्यायचं. ओके, बाजूची संख्या किती आहे, सहा बाजू आहे, तर आपल्याला या ठिकाणी काय मिळेल, आंतरकोनाची माप मिळेल. त्यानंतर मी म्हटलं होतं तुम्हाला या आकृतीमध्ये बघा बाह्य कोनांची बेरीज किती असते, तीनशे साठ. बघा साठ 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 म्हणजे किती बेरीज होईल त्यांची, तीनशे साठच डिग्री होईल. ओके, त्याच्यानंतर प्रत्येकी बाह्य कोन, बघा यापूर्वीच आपण क्वेश्चन बघितला होता, प्रत्येकी बाह्य कोन कशा पद्धतीने काढायचं किंवा बाह्य कोनाची बाजू कशा पद्धतीने काढायची, बरोबर की नाही. हे बघा या ठिकाणी बाह्य कोनाची बाजू किंवा त्याचा किती अंशाचा कोन असेल तर प्रत्येकी बाह्य कोनाची माप जर काढायचं असेल तर तीनशे साठ भागिले सहा घेतले, आले किती, साठ डिग्री. त्याच्यानंतर कर्णाची संख्या जर काढायची असेल तर काय घेणार, एन कंसामध्ये एन वजा तीन कंस पूर्ण भागिले दोन जर घेतलं आपल्याला तर त्या आकृतीतील एकूण कर्ण मिळेल. बघा या आकृतीमध्ये नऊ कर्ण आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आहे की नाही. हे बघा हे तीन, नाहीतर तुम्ही हे पण मोजसाल कारण हे कोन इथपर्यंत आलेला आहे. बघा हा कोन इथपर्यंत आलेला आहे, फक्त एका साईडचेच मोजायचे. तीन त्रिक नऊ, किती कर्ण असेल मग, नऊ कर्ण असेल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी इन शॉर्टमध्ये पूर्ण बहुभुजाकृती हा टॉपिक आपण या ठिकाणी बघितलेला आहे आणि महत्त्वाचं पण आहे तेवढंच. ठीक आहे, काय आहे बहुभुजाकृती कशी ओळखायची, तर तीनपेक्षा जास्त बाजू असलेल्या बंदिस्त आकृतीला बहुभुजाकृती म्हणतात. आंतरकोनाची बेरीज जर काढायची असेल तर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी घ्यायचं सरळ सरळ. नंतर बाह्य कोनाची बेरीज किती असते तर तीनशे साठ डिग्री असते. कर्णाची संख्या जर काढायची असेल तर एन कंसामध्ये एन वजा तीन भागिले दोन. एन म्हणजेच काय? बाजूंची संख्या. अशा प्रकारे आपण या ठिकाणी इन शॉर्टमध्ये बहुभुजाकृती हा टॉपिक बघितलेला आहे. ठीक आहे, एवढं केलं तरी चालेल, कारण आपण महत्त्वाचे क्वेश्चन या ठिकाणी पाहिलेले आहेत. ओके, ठीक आहे. आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर पण करू शकता. ओके, ठीक आहे.